महिला सक्षमीकरणासाठी ई-ऑटो वितरण. वंचित महिलांना मोफत ई-ऑटोरिक्षा वाटून सक्षमीकरण करण्यासाठी रोटरी क्लब ऑफ ठाणे लेक सिटीने आज अॅटोस इंडिया आणि समर्थ भारत व्यासपीठ संस्थेच्या सहकार्याने एक अनोखा उपक्रम आयोजित केला. हा कार्यक्रम टीएमसी स्कूल क्रमांक एकोणीस येथील रोटरी सेंटरमध्ये झाला आणि लाभार्थ्यांमध्ये निराधार महिलांसह ट्रान्सजेंडर महिलांचाही समावेश होता. या प्रकल्पाअंतर्गत निराधार महिलांना एकूण पंधरा ई-रिक्षा वाटल्या जातील आणि पहिल्या टप्प्यात आज पाच रिक्षा वाटण्यात आल्या. रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस बेचाळीसचे गव्हर्नर दिनेश मेहता हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. कार्यक्रमाला इतर पाहुण्यांमध्ये पोलीस उपआयुक्त वाहतूक श्री. पंकज शिरसाट, उपायुक्त टीएमसी श्री. सचिन सांगळे, सहाय्यक आरटीओ मानसिंग खाडे, मोटर अपघात दावे न्यायाधिकरणाच्या सदस्या न्यायाधीश श्रीमती सोनल शहा आणि समर्थ भारत व्यासपीठाचे संचालक श्री. उल्हास कार्ले उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ ठाणे लेक सिटीचे अध्यक्ष श्री. जगदीश चेलारामानी यांनी एक या कार्यक्रमाचे नेतृत्व केले, तर श्री. अनिरुद्ध वैरागकर, श्री. प्रफुल्ल रुईवाले, श्री. प्रसाद तेंडुलकर, श्री. आशिष बसंतानी हे इतर प्रमुख रोटेरियन या कार्यक्रमाला उपस्थित होते. रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस बेचाळीसचे गव्हर्नर श्री. दिनेश मेहता यांनी नमूद केले की हा कार्यक्रम आयोजित करण्यामागील त्यांचा उद्देश वंचित महिलांना स्वावलंबी बनवणे हा होता. ई-ऑटोरिक्षा त्यांना उपजीविका मिळवण्यास आणि सन्माननीय जीवन जगण्यास मदत करतील. या प्रकल्पासाठी त्यांनी केलेल्या समर्पित प्रयत्नांबद्दल रोटरियन प्रसाद तेंडुलकर यांचे विशेष कौतुक केले.
रोटरी क्लब मैं Dinesh Mehta, District Governor, Rotary International District three one four two. आज का दिन हमारे लिए एक बहुत महत्वपूर्ण है. हमने पंद्रह ऑटो रिक्शा जो है, ई ऑटो रिक्शा, जो भी नीडी वुमेन्स हैं और ट्रांसजेंडर हैं, उनको देने का ये प्रकल्प था आज. और इसमें एटोस इंडिया है, उसका सी एस आर है और समर्थ व्यासपीठ हमारा समर्थ व्यासपीठ हमारा इम्प्लीमेंटिंग पार्टनर है. हमने पंद्रह लोगों को आज में से पाँच लोगों को आज दिया है, दस लोगों को वापस पाँच जून को देने वाले हैं. तो ये हमारा इन्वायरमेंटल से रिलेटेड प्रोजेक्ट्स हैं और उसके साथ में eight pet pet model crushing machines भी देने वाले हैं. तो ये आज का प्रोजेक्ट हमारे लिए बहुत ही महत्वपूर्ण प्रोजेक्ट है वुमेन एम्पावरमेंट में. हमारा जो कम्युनिटी, शायद वैसे बोलना नहीं चाहिए, लेकिन ऐसा हमारे समाज की तरफ से थोड़ा उसको नेग्लेक्टेड कम्युनिटी समझा जाता है, तो उनको हम अपने जीवन का वो पालन करने के लिए हमने उनको रिक्शा दिया ताकि वो सेल्फ सफिशिएंट हो पाए और वो भी हमारे मेन स्ट्रीम में आ पाए. ये हमारा उद्देश्य था. और ट्रांसजेंडर्स के लिए हम और भी कार्यक्रम आगे करते रहेंगे. हम लोग यहीं पे रोटरी सेंटर के अंदर एक स्किल सेंटर चालू करने वाले हैं, उसमें भी हमारा उद्देश्य यही है कि ट्रांसजेंडर्स को ट्रेनिंग देना ताकि वो अपना जीवन में जो भी उनको अपना है अपने कार्य के लिए अपना कर पाए वो. हमारी.
पाएंगे, अपनी जीविका चला पाएंगे।
मी प्रसाद तेंडुलकर, Rotary District three one four टूमधनं C S आरचं head आहे आणि आम्हाला ॲटॉस ग्लोबल I T services आणि सिस्टम्स यांनी जवळजवळ पन पंचावन्न लाख रुपये दिलेत पंधरा ऑटोसाठी आणि ह्या ऑटोज महिलांसाठी आहेत आणि ट्रान्सजेंडरसाठी आहेत. आणि आमच्या अ, हा प्रयोग ठाणे लेक सिटी ह्या रोटरी क्लबमधनं करतोय आणि त्यांनी अ, प्रत्येक घरी घरी जाऊन अ, जे बेनिफिशरीज आहेत त्यांना शोधून काढले, त्यांची अ, व्यावसायिक जी लेवल आहे, त्यांचं फायनान्शियल लेवल आहे ते कमी आहे, त्यांना नीड आहे, जरूर आहे, त्यांना त्यांच्यासाठी त्यांनी स्पेशली हे पंधरा केलेले आहेत. आणि अ, ह्या ऑटो रिक्षाच्या अ, समर्थ म्हणून एक अ, संस्था आहे, अ, एक एन जी ओ आहे आणि ते सगळे यांचं ओव्हरसी करणार आहेत, त्यांचं रिपोर्टिंग करणार आहेत की बरोबर चालवलं की नाही, त्यांचं आधी किती कमाई होती, नंतर किती कमाई आहे आणि काय फरक पडला आहे, हे सगळं करून आम्ही रिपोर्ट करणार आहोत ॲटॉसला. आणि त्या बेसिसवर आम्ही जर सगळं चांगलं असलं तर पुढच्या वर्षी आणखीन पंधरा वीस ऑटोचा पण आम्ही प्रयोग करू. Thank you.
अ, नमस्कार महाराष्ट्र. माझं नाव करीनाताई बळीराम आडे आहे आणि मी ट्रान्स कम्युनिटीमधून बिलॉंग करते. तर आपण बघू शकता की माझा चेहरा बघूनच आपल्याला कळत असेल तर मला किती हॅपीनेस होतोय आज, मला आनंद किती आहे. जसं की आमच्याबरोबर ही भारत समर्थ भारत व्यासपीठाने जेवढं आमच्यासाठी केलंय, खरोखर तळामळ्यामध्ये जाऊन त्यांनी जी आमची शोध काढली त्यांच्यासाठी खूप मोठं मी आज वाव देते इथे. आणि तसंच रोटरी क्लब बरोबर जे आमच्या आम्हाला एवढं मदत करून पुढे आज या याच्यापर्यंत आणून पोहोचवलं, तर खरोखर मी पण एवढं म्हणेन की आज मी त्यांना माझी प्रॉमिस करते की एवढ्या सुंदर प्रकारे हा आम्ही काम सो चांगलं पार पाडू की आज आम्ही तिघी नाही अजून कितीतरी जमतील आणि पिंक रिक्षा घेऊन या ठाणे शहरामध्ये फिरतील असं मी आश्वासित करते. मी मुख्य प्रवाहामध्ये आली समाजाचं, तर समाजालाही पण मी एवढं म्हणेन की आवर्जून मी तसं बघितलेलं आहे. मी कधी कधी काही काही जे छोटे मोठे स्टॉल्स असते, माझं स्वतःची एक्झाम घेण्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे की इथे मी बसलेली आहे आणि माझी दुकान आहे, तर खरोखर माझी आई बहिणी येत होते आणि आवर्जून ते माझ्याकडून ज्या बिझनेसला मी बसलेली होती ते घेत होते. तर आज मी रिक्षा चालवेन तर नक्कीच आवर्जून लोक येतील, माझ्या बहिणी जास्त करून I like a female protection, तर खरोखर ते लोक याचा आनंद उचलतील मनापासून आणि त्यांना नक्कीच आवडेल की एक ट्रान्सजेंडरला ॲटो रिक्षा चालवत असताना.